नमस्कार. आपण जो ऊसाचं क्षेत्र बघत आहे हा 86032 या जातीच्या ऊसाची लागवड ही 20 जून 2025 रोजी केलेली आहे व ऊसाची लागवड करून साधारण 20 दिवस झालेले आहे. तर ऊसाच्या रोपांची लागवड केली त्यानंतर 20 दिवसामध्ये तर विविध प्रकारचे तण या शेतात उगवलेले दिसून येत आहे आणि सदर तणाचे उगवण हे मोठ्या प्रमाणात आहे. तर सदर तणाचा तण हे खुरपणीद्वारे काढणे हे खूप खर्चिक गोष्ट आहे आणि मजुरांची कमतरता व रोजंदारीत झालेली वाढ यामुळे खुरपणीद्वारे तण काढण्याऐवजी तणनाशकाचा वापर करण्याचे ठरवलेले आहे. आणि तणनाशक कोणते वापरावे, त्यामध्ये कोणते औषध घ्यावे, त्याची मात्रा किती असावी व त्याचे परिणाम कसे येतात त्याबाबत माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सदर हे क्षेत्र हे 1 एकर आहे. तर याच्यासाठी आपण 2,4-D amine salt 58% SL हे एक तणनाशक घेतलेलं आहे. तर त्याच्याबरोबर आणखी आपण मेट्रोबेन्झिन ही एक तणनाशक म्हणून याचाही आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर या तणनाशकाचा व्यवस्थित स्प्रेड होण्यासाठी किकर घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच ॲट्राझाईन हे एक तणनाशकाचंच एक रासायनिक औषध आपण घेतलेले आहे. आणि या सर्वांचं एकत्रित मिश्रण तयार करून याची फवारणी आज आपण पंपाद्वारे घेत आहे. सदर ऊस क्षेत्रामध्ये कोणतंही आंतरपीक नाही आहे, म्हणजे मका किंवा भाजी अथवा कोणतंही दुसरे आंतरपीक नाही, त्यामुळे सदर तणनाशकाची फवारणी करत आहोत. तर याच्यामध्ये
महाराष्ट्रामध्ये तणामुळे सरासरी 35 ते 40% इतक्या मोठ्या प्रमाणात पिकाच्या उत्पन्नात घट येते. तणामुळे होणारे ऊस पिकाचे नुकसान हे कीड व रोग यामुळे होणाऱ्या रोगामुळे होणाऱ्या नुकसानीपेक्षा जास्त आहे. परंतु मजुरीची कमतरता, मजुरीचे वाढीव दर यामुळे तणाच्या बंदोबस्ताचा प्रश्न शेतकऱ्यांच्या खिशाला फटका देणारा आहे. तर ऊसामध्ये आपण विविध प्रकारचे तण पाहू शकता, म्हणजेच लाईक हराळी असेल, लव्हाळा असेल, सुंठी असेल, कच्ची चारा, कुंदा, हिना ही एकदम पानाची गवत गवताची तणे असतात. तसेच घेळ, म्हाट, गाजर गवत, चांदलवेल, दुधानी, उंदीरकानी, गोखरू ही द्विदल पानाची गवतवर्गीय तणेही आढळतात. साधारणतः ऊसाची लागवड केल्यानंतर पहिल्या 4 दिवसांनी आपण मेट्रोबेन्झिन 70% WP हा घटक असलेले एक सिलेक्टिव्ह स्पर्शजन्य व आंतरप्रवाही पद्धतीने काम करणारे ट्रियाझिनॉन वर्गातील तणनाशक वापरू शकता. हे मार्केटमध्ये टाटा मेट्री, सेंकर या नावाने मिळते. तर याचा एकरी डोस साधारणतः 600 ग्राम या प्रमाणात घ्यावे. तसेच लागवडीनंतर 25 ते 40 दिवसांनी आपण 2,4-D amine salt 58% SL या तणनाशकाची आपण निवड करू शकतो. हे आंतरप्रवाही तणनाशक आहे. ते आपल्याला मार्केटमध्ये विडमर सुपर, सिनियर या नावाने मिळते व साधारणतः एकरी 1 लिटर या प्रमाणात आपण याचा डोस घ्यावा. तणनाशक फवारताना खालील गोष्टीकडे लक्ष द्यावे. तणनाशकाचा वापर करताना शिफारशीनुसार व वेळेवर वापर करावा. तणनाशक फवारताना द्रावण सतत ढवळावे. संपूर्ण क्षेत्रावर तणनाशक एकसारखे फवारावे. तणनाशकाची सर्वत्र समान दाबाने फवारणी करावी. तणनाशक फवारल्यानंतर साधारणतः 3 ते 4 दिवस जमिनीची कोणतीही मशागत करू नये आणि तणनाशकाची फवारणी करताना फवारणी करणाऱ्या व्यक्तीने तोंडावरती मास्क व डोळ्यावरती गॉगल अथवा चष्मा याचा वापर करावा. तसेच अदमा कंपनीचे तमर हे तणनाशक हे साधारणतः ऊसाची जे 8005 किंवा 10001 या जातीमध्ये फवारणी करता येत नाही. तसेच ऊस पिकामध्ये तणनाशक वापरताना पिकाची जात, तणाचा प्रकार, जमिनीचा प्रकार विचारात घेणे आवश्यक आहे. ऊस पिकासाठी UPLचे त्रिस्केल किंवा आणि बायरचे राऊंडअप सारखे तणनाशक वापरले जातात असे कृषी तज्ज्ञांचे म्हणणे आहे. तणनाशके वापरण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर सध्या आपण तणनाशकाची फवारणी केलेली आहे. तर या तणनाशकाचा ऊसातील तणावरती कसा परिणाम होतो आणि कोणकोणत्या प्रकारचा तणाचा पूर्ण नायनाट होतो, म्हणजेच या तणनाशकाचा परिणाम याबाबत आपण पुढील व्हिडिओ बनवू. त्यानुसार आपल्याला सदर तणनाशकाचा इफेक्ट काय आहे हे समजून येईल. तसेच आपले या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबाबत आपलं काय मत आहे हे आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.